नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण unit digit म्हणजे काय ते पाहणार आहोत. जो सिलेबस आहे KVS आणि NVS number system मधला. तर आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये असं पाहिलेलं आहे की जर शेवटचा अंक 2 असेल तर त्याला त्या पॉवरला, म्हणजे समजा आता इथे 2 आहे आणि घातांक याचा जर 71 असेल तर या 71ला आणि शेवटची संख्या 2 असेल तर 4ने भागा, किंवा जर शेवटचा अंक 3 असेल तर त्याला पण 4ने भागा, ठीक आहे, 5 असेल तर 1ने भागा. तर हे असं का ते थोडक्यात आपण समजून घेऊया. आता या डाव्या बाजूला मी संख्या दिल्यात आणि इकडे घातांक आहे. मग 2चा घातांक 1 म्हणजे 2, 2चा घातांक 2 म्हणजे 4, 2चा घातांक 3 म्हणजे 8, 2चा घातांक 4, ठीक आहे, म्हणजे किती 16, ठीक आहे, 16शी unit digit 6 आणि 2चा घातांक 5 म्हणजे 32 आणि 32शी unit digit आहे 2. आता हे जे 2 आहे हे किती घरानंतर परत आला तर 4, म्हणून 2ची सायक्लिसिटी किती आहे 4. अशाच प्रकारे 3चा घातांक 1 म्हणजे 3, 3चा घातांक 2 म्हणजे 9, 3चा घातांक 3 म्हणजे 3चा घन 27, unit digit 7, ठीक आहे, 3चा घातांक 4 म्हणजे 81, unit digit 1, ठीक आहे, आणि 3चा घातांक 5 म्हणजे किती 243, 243 म्हणजे unit digit 3. आता हा 3 परत रिपीट झाला बघा, किती घरानंतर 4 घरानंतर, म्हणून 3ची सुद्धा सायक्लिसिटी किती आहे 4. आता 4चा घातांक 1 म्हणजे 4, 4चा घातांक 2, 4चा वर्ग 16, unit digit आहे 6, 4चा घातांक 3, ठीक आहे, म्हणजे 64, unit digit 4, 4चा घातांक 4, ठीक आहे, 4चा चौथा घात किती येतो 256, unit digit आहे 6, आणि 4चा घातांक 5, ठीक आहे, 4चा घातांक 5 किती येतो 1024, unit digit आहे 4. आता हा 4 पण किती घरानंतर रिपीट आला, 4 घरानंतर रिपीट आला, म्हणून या 4ची सायक्लिसिटी सुद्धा किती येते 4. ठीक आहे, बघा 2, 3 आणि 4. आता 4ची सायक्लिसिटी, सॉरी इथे 4 नाही येणार, कारण बघा इथे 4 आहे, इथे 6 आहे, इथे परत 4 आला, मग हा जो 4 आहे हा या 2 घरानंतर रिपीट झाला, म्हणून 4ची सायक्लिसिटी येते 2. सॉरी इथे 4 नाही पाहिजेत, कारण 4चा घातांक 1 म्हणजे 4, 4चा घातांक 2, 4चा वर्ग 16, 4चा घातांक 3 64, परत 4 आला, तर हा 4 या 2 घरानंतर आल्यामुळे 4ची सायक्लिसिटी होईल 2. आता 5चा घातांक 1 केला तर 5, वर्ग केला तर 25 मध्ये 5च येतात, घन केला तर 125 मध्ये 5 येतो. मग हा जो 5 आहे हा एकानंतर रिपीट आला, एका घरानंतर, म्हणून 5ची सायक्लिसिटी 1 येते. त्यानंतर 6ची सायक्लिसिटी सुद्धा 1च येते. बघूया आपण पुढील अंकांची सायक्लिसिटी. तर हा जो अंक 7 आहे, 7चा घातांक 1 म्हणजे 7, 7चा वर्ग 49, unit digit आहे 9. 7चा घन 343, unit digit 3. 7चा घातांक 4 म्हणजे 2401, unit digit 1. आणि 7चा पाचवा घातांक, ठीक आहे, किती येतो? 16,807, म्हणजे unit digit 7. आता हा जो 7 आहे हा इथे या एकूण 4 घरानंतर रिपीट झाला, म्हणून 7ची सायक्लिसिटी येते 4. सेम याच प्रकारे 8ची सायक्लिसिटी आहे 4 आणि 9ची सायक्लिसिटी आहे 2. आता आपण काही उदाहरणामार्फत हे समजून घेऊया. बघा, आणखी एक केस, यावरून आपल्याला एवढं लक्षात आलं की जे समजा शेवटचा अंक जर 2, 3, 7 आणि 8 हे असतील तर त्यांची सायक्लिसिटी येते 4. 5 आणि 6 असेल तर त्यांची सायक्लिसिटी 1 येते. 4 आणि 9 साठी 2 येते. आता आणखी एक झिरो केस आहे. जर समजा शेवटचा अंक 2, 4, 6 आणि 8 असतील आणि जर समजा रिमाइंडर किंवा बाकी 0 असल्यास त्या केसमध्ये unit digit 6 घ्यावा आणि जर 3, 7, 9 असेल आणि रिमाइंडर 0 असेल तर unit digit 1 घ्यावा. जर रिमाइंडर 0 पेक्षा म्हणजे बाकी 0 पेक्षा वेगळा अंक असेल तर तो अंक त्या शेवटच्या अंकाच्या घातांकामध्ये लिहावा. हे आपण उदाहरणावरून समजून घेऊया. पहिलं गणित आहे बघा, 1453 आणि घातांक आहे 1. आता यामध्ये जो शेवटचा अंक आहे हा कोणता आहे? 3 आहे. आणि आपण आत्ताच पाहिलं की 3ची सायक्लिसिटी किती आहे? 4 आहे. मग आपण काय करणार, या 4ने 71ला भाग देणार. ठीक आहे, कारण शेवटचा अंक आहे 3 आणि 3ची सायक्लिसिटी आहे 4, म्हणून हा जो पॉवर आहे 71, या 71ला किती भाग देणार आपण? 4ने. तर बघा, 7 वजा 4 3, इथे 31, 4 7 28. आता रिमाइंडर किती आला? 31 मधून 28 गेले 3. जर रिमाइंडर किंवा बाकी हा 0 पेक्षा वेगळा अंक असेल तर हा जो अंक आहे हा या शेवटच्या अंकाचा काय होईल? घातांक होईल. शेवटचा अंक आहे 3 आणि बाकी आहे 3, मग 3चा घातांक 3 म्हणजे किती? 27 आणि 27 मधला unit digit कोण आहे? 7. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 7. या गणिताचं म्हणजे यामधला जो unit digit आहे तो आहे 7. बघूया पुढील प्रश्न. बघा, 444 आणि घातांक आहे 444. आपल्याला यामधला unit digit सांगायचा आहे. तर इथे शेवटचा अंक बघा कोण आहे? 4 आहे. आणि 4ची सायक्लिसिटी किती येते? 2. आपण मगाशी पाहिलं त्या टेबलमध्ये 4ची सायक्लिसिटी येते 2. मग आता या 2नी कशाला भाग द्यायचा? याच्यामध्ये असलेल्या पॉवरला. पॉवर आहे 444. आता ही जी संख्या आहे ही समसंख्या आहे, म्हणजे या दोन्ही याला पूर्ण भाग जातो. बघा आता बे दोन्ही 4, ठीक आहे, परत 2चा भाग जातो आणि परत 2चा भाग, म्हणजे याला पूर्ण भाग गेला. मग आता इथे बाकी किती आली? 0 आली, रिमाइंडर 0 आला. आणि आपण मगाशी पाहिलं जर 0 केसमध्ये शेवटचा अंक 2, 4, 6 आणि 8 असेल आणि जर रिमाइंडर 0 आला, ठीक आहे, शेवटचे अंक 2, 4, 6, 8 असतील, रिमाइंडर जर 0 आला तर या केसमध्ये unit digit हा किती घ्यावा? 6 घ्यावा. ठीक आहे, 2, 4, 6, 8 हे अंक शेवटचे असताना जर रिमाइंडर म्हणजे बाकी 0 आला तर या केसमध्ये unit digit किती घ्यावा? 6 घ्यावा. इथे शेवटचा अंक 4 होता आणि बाकी किती आली? 0 आली, म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर येईल 6. unit digit किती येणार याचा? 6. बघूया पुढील प्रश्न. 10चा घातांक 15 गुणिला 10चा घात 11चा घातांक 12 गुणिला 15चा घातांक 20 गुणिला 16चा घातांक आहे 50. आता यामध्ये बघा शेवटी किती आहे? 0 आहे. आणि एक नियम असा पण आहे की जर समजा शेवटी 0 असेल तर unit digit सुद्धा सरळ सरळ किती येतो? 0 येतो, म्हणजे तोच अंक येतो. ठीक आहे, हा नियम आहे. नियम काय सांगतो, जर शेवटचा अंक 0, 1, 5 आणि 6 हे असतील तर unit digit तोच अंक घ्यावा, म्हणजे तीच संख्या घ्यावी. आता यामध्ये शेवटचा अंक 0 आहे तर unit digit 0 येणार. बघा यामध्ये शेवटचा अंक 1 आहे तर unit digit 1 येणार आणि 0च्या गुणाकारामध्ये काहीही कोणती संख्या असली तर उत्तर काय येणार याचं? 0च येते, म्हणून याचं unit digit आहे 0. बघूया पुढील प्रश्न. 2चा घातांक 6 गुणिला 3चा घातांक 9 गुणिला 7चा घातांक 7 गुणिला 8चा घातांक 15. आपण टेबलमध्ये हे बघितलं की जर शेवटचा अंक 2, 3, 7 आणि 8 हे असतील तर याची सायक्लिसिटी येते 4, म्हणजे हा जो घातांक आहे याला कितीने भाग द्यायचा? 4ने. मग 6ला जर 4ने भाग दिला तर 1चा भाग बसतो आणि बाकी 2 येते, आणि जर बाकी 0च्या व्यतिरिक्त येत असेल तर तो काय असतो त्या संख्येचा म्हणजे शेवटच्या अंकाचा घातांक. आता 4ने 6ला भाग दिला, ठीक आहे, भाग 1चा येतो आणि 6तून 4 गेले 2, मग इथे बाकी किती आली? 2. तर हा 2 हा जो शेवटचा अंक आहे इथे 2च आहे तर याचा काय होईल? घातांक होईल, अशा प्रकारे. त्यानंतर 3 आहे, सायक्लिसिटी 4 आहे, 4ने जर 9ला भाग दिला तर भाग 1चा बसतो, 9 वजा 4, ठीक आहे, 9 वजा 4 किती येतात? 5. बघा आता जर आपण 4ने 9ला भाग दिला तर भाग बसतो 2चा, 4 दोन्ही 8, 9 वजा 8 1, म्हणजे हा 1 काय होईल, या 3चा घातांक होईल. गुणिला परत 7ची सायक्लिसिटी 4 आहे, या 4ने 7ला भाग द्या, 7ला जर 4ने भाग दिला तर 1चा भाग बसतो, 7 वजा 4 म्हणजे 3. ठीक आहे, तर 3 बाकी आली म्हणून 3 काय होईल, हा 7चा घातांक होईल. परत 8ची सायक्लिसिटी 4 आहे, 4ने 15ला भाग द्या, 4 त्रिक 12 आणि 15तून 12 गेली 3, बाकी जर 3 आली तर हा काय होईल, या 8चा घातांक होईल 3. आता 2चा वर्ग 4, 3चा घातांक 1 म्हणजे 3, 7चा घातांक 3, बघा 7चा घातांक 3 म्हणजे 7चा घन 343, आपल्याला फक्त unit digit पाहिजेत म्हणून आपण लिहिणार 3. 8चा घन येतो 512 म्हणजे unit digit आहे 2. आता या दोघांचा गुणाकार 4 त्रिक 12, unit digit एकक काय येईल 2, गुणिला 3 गुणिला 2 6. आता या दोघांचा गुणाकार 2 गुणिला 6 12, पण आपल्याला एकक पाहिजेत तर काय येणार 2. या प्रश्नाचं unit digit आहे 2. बघूया पुढील प्रश्न. 4चा घातांक 61 अधिक 4चा घातांक 62 अधिक 4चा घातांक 63 अधिक 4चा घातांक 64 या संख्येला यापासून मिळणारी जी संख्या आहे त्याला कोणत्या संख्येने भाग जाईल असा प्रश्न आहे. तर याचे पर्याय द्यायचे राहिले बघा, पर्याय आहेत 10, 11, 17 आणि 19. आता यामध्ये आणखी एक नियम, 4ची सायक्लिसिटी तर आपल्याला माहिती आहे, 4ची सायक्लिसिटी आहे 2, म्हणजे 2ने या 61ला भाग द्यायचा, 2ने 62ला भाग द्यायचा, 63ला आणि 64ला. मग जर ही विषम संख्या आहे, विषम संख्येला 2ने भाग दिला तर बाकी एक येतो. समजा आता आपण या 7ला 2ने भाग दिला तर भाग बसतो 3चा, बेत्रिक 6, बाकी किती आला 1. कोणत्याही विषम संख्येला आपण 2ने भाग दिला तर बाकी 1 येतो. आणि जर शून्यपेक्षा वेगळी संख्या बाकी आली तर तो काय होतो, 4चा घातांक होतो. ठीक आहे, आणि या 62ला तर दोन्ही पूर्ण भाग जातो. ठीक आहे, 62ला दोन्ही पूर्ण भाग जातो म्हणजे इथे बाकी 0 येईल. आणि आपण आताच पाहिलं की 2 4 6 8, 2 4 6 8 हे जर अंक शेवटचे असतील आणि बाकी 0 असेल तर इथे unit digit किती घ्यावा, 6. ठीक आहे, म्हणजे इथे येणार 6. परत इथे विषम संख्या इथे बाकी 1 उरेल म्हणजे तो 4चा घातांक होईल 1. आणि इथे दोन्ही पूर्ण भाग जाईल 64ला म्हणजेच बाकी 0 येईल आणि unit digit येईल 6. किंवा आपण असं म्हणू शकतो 4च्या केसमध्ये जर विषम संख्या असेल तर तोच अंक येतो 4 आणि जर समसंख्या असेल तर 6 येतात. ठीक आहे, आता यांची बेरीज 6 आणि 6 12, 12 आणि हे 8 20. मग या 20ला कोणत्या संख्येने भाग जातो? 10ने. बघूया पुढील प्रश्न. हे गणित आपण पाहिलेलं आहे. हे गणित तुम्ही स्वतः सोडून घ्या. हा तुम्हाला आहे होमवर्क HW. बघूया पुढील प्रश्न. आता इथे 16चा घातांक 16 आहे आणि 12चा घातांक आहे 14. आता 16 यामध्ये एकक किती आहे? 6 आहे आणि 6ची सायक्लिसिटी किती येते? 1 येते. मग आपल्याला 1नी 16ला भाग द्यायचा. ठीक आहे. मग 16ला जर 1ने भाग दिला तर पूर्ण भाग जातो. कोणत्या संख्येला 1ने भाग दिला तर तो पूर्ण भाग जातो, म्हणजे बाकी 0 येईल. आणि जर हे अंक असतील 2, 4, 6 आणि 8, बाकी 0 आली तर एकक unit digit किती घ्यायचा? 6 अधिक इथे किती आहे? unit digit 2 आहे आणि 2ची सायक्लिसिटी आपण पाहिली 4 आहे. 4ने कितीला भाग द्यायचा? 14ला. ठीक आहे, 4ने भाग द्या 14ला, भाग 3चा बसेल, 4 त्रिक 12, उरले किती? 2. तर हा जो 2 होईल तो काय होईल? या 2चा घातांक होईल. म्हणजे येथे 6 अधिक 2चा वर्ग 4, 6 आणि 4 10 आणि unit digit कोण आहे? 0. बघूया पुढील प्रश्न. हे तुम्ही स्वतः सोडवा. आता जर 2चा घातांक 31 आहे, याला 5ने भाग दिला तर बाकी किती उरते हे आपल्याला सांगायचे. ठीक आहे, 2चा घातांक किती आहे? 31 आहे. मग आता आपण सुरुवातीला 2चा घातांक 31, मग इथे एकक कोण आहे? 2 आहे आणि 2ची सायक्लिसिटी किती आहे? 4. मग सुरुवातीला 4ने या 31ला भाग द्या. ठीक आहे, तर भाग 7चा बसतो, 4 7 28 आणि बाकी येतात 3. तर हे 3 काय होईल? या 2चा घातांक होईल. ठीक आहे, 2चा घातांक 3, 0 नसेल, बाकी 0 नसेल तर ती संख्या या शेवटच्या अंकाचा घातांक होतो. मग 2चा घातांक किती येईल? 8. आता हे 2चा घातांक 31 याला 5ने भाग द्या. ठीक आहे, म्हणजे 8ला. मग 8ला जर आपण 5ने भाग दिला तर रिमाइंडर किती, बाकी किती येईल? बाकी येते 3. ठीक आहे, बघूया पुढील प्रश्न. हा प्रश्न तुम्ही सोडवा.
इथे 3चा घातांक 15 आहे, याला 10ने भाग द्यायचा. आता एकक आहे 3 आणि घातांक आहे 15. मग 3ची सायक्लिसिटी आपण पाहिली किती येते? 4. मग 4ने भाग द्या 15ला. ठीक आहे, भाग येतो 3चा, 4 त्रिक 12, उरले किती? 3. हा 3 काय होईल? या 3चा घातांक होईल. मग 3चा घातांक 3 म्हणजेच किती? 27. आणि या 27ला कितीने भाग द्यायचा आहे? 10ने. ठीक आहे, 27ला भाग द्यायचा आहे 10ने. बघा, मग 27ला जर आपण 10ने भाग दिला तर भाग 2चा येतो आणि बाकी उरतात 7. धन्यवाद.